फ्रेंड नमस्कार, गुड आफ्टरनून मित्रांनो. तर मग काय म्हणताय, दुपार झाली, उपास सोडून झाला असेल. हो, मी काही उपास सोडत नाही मित्रांनो, मी संध्याकाळीच उपास सोडतीये. मी ठेवला आहे माझ्यासाठी चहा. तर हे बघा माझा होत आहे इथे चहा. मी चहा बनवतीये आणि ते बघा भांडे लावले, थोडेसे वल्ले म्हणून ते तसे ठेवले. तर आता म्हटलं चहा वगैरे प्या आणि मग थोड्या वेळाने स्वयंपाक करायला लागत. तर मग मी चहा ठेवला आहे. आता आमचे मुलं दोघं जेवत आहे, हिमांशू आणि तनिष्का. हिमांशू जेवते इथे आणि तिकडे तनिष्का जेवतीये. काय रे, तुमची मम्मीने आज कशाची भाजी केली आहे?
खारं वांग.
खार वांग छान केलं का?
रस्सा छान लागतोय.
हा, तुम्हाला रसाच आवडतो. आमचा हिमांशू बघा नुसता रस्सा घेतोय आणि वांगे घेत नाही. आता चारच वांगे केले, ते तीन तनूच्या पप्पांना दिले. मला आवडतात पण मी काही खा मी पण खाल्लं नाही.
आपण का ठेवला द्यायचा आपण.
म्हटलं नाही उपास सोडत नाही मी, संध्याकाळीच सोडते. तर हे बघा तनिष्काने पण आमटी घेतली आहे, हिमांशूनी पण घेतली.
आमटी नाही, रस्सा.
हा रसा. तर भाजी कशी झाली, कशी झाली रे?
छान झाली.
छान झाली. तर चला, हे मी संध्याकाळी स्वयंपाक बनवणार आहे. स्वयंपाकात करणार आहे मी पुरणपोळी. पुरणपोळी बनवणार आहे मित्रांनो, मस्त पुरणपोळी आणि आंब्याचा रस. आमच्या इथे आज पुरणपोळी आणि आंब्याचा रस पण करतात. खूप आवडता आंब्याचा रस आणि पोळ्या. आमच्या घरात सगळ्यांना पोळ्या आणि रस पण आवडतो, पोळी पण आवडते, पण पुरणाची पोळीसोबत रस पोळी करतात. आता काय आंब्याचं सीझन संपत आले, तर म्हटलं चला आता आपण रसपोळी बनवा. तर आता वाजले किती, अडीच वाजले. आता साडेतीन चार वाजता मी पुरण लावणार आहे कुकरमध्ये आणि मग पुरणचं नैवेद्य आणि घरातच नैवेद्य दाखवणार आहे. आता तिथं वडाचं तिकडे जाणार नाही. चला तर मित्रांनो, हे बघा आमचा लूक कशी दिसते मी आज. आता ही घरात साधी सिंपल साडी नेसली आहे. म्हटलं जाऊ दे, डेली वेजला धुणं पण धुवायचं होतं, धुणं धुतलं आणि ही साडी छान वाटते. कमेंट्स करून सांगा मित्रांनो. आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन असेल तर शेअर करा. बाय.